ग्रामीण भागातून एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षणासाठी आलेले विद्यार्थी. त्यामध्ये एक विद्यार्थी असा होता की सर्व मित्रांना सोबत घेऊन वर्गातल्या विद्यार्थ्यांची किंवा शिक्षकांची टर उडवायचा. हा सतत चाललेला कार्यक्रम FY, SY अगदी TY पर्यंत चालूच होता. शेवटच्या वर्षाला येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये खूप क्रिएटिव्हिटी असते असे म्हणतात, परंतु या विद्यार्थ्यांमध्ये ही भलतीच क्रिएटिव्हिटी होती. चुकून मुलींची छेड काढताना सर दिसले की सभ्यपणाचा अवतार धारण करणे, असे एक ना अनेक किस्से पाहायला मिळत होते. एकदा एका विद्यार्थ्याचे कपडेच पळवले. त्यावर रेक्टर सरांनी सर्वांना बोलवून घेतले आणि सर्वांना ठणकावून सांगितले, यापुढे कोणी असे गैरवर्तन करताना दिसला किंवा सापडला तर त्याला डायरेक्ट धाकला हातात दिला जाईल आणि पालकांना बोलावून घरी पाठवलं जाईल. परत या हॉस्टेलला त्याला राहता येणार नाही, असे सांगितल्यावर काही दिवस सर्वत्र शांतता पसरली होती. हॉस्टेलमध्ये आलं की टाचणी पडलेला पण आवाज येऊ लागला. काही दिवस जातात तोपर्यंत आणखी काहीतरी विद्यार्थ्यांनी केलेलं असायचं. सर पण कंटाळले होते. अशी वात्रट मुलं त्यांनी आधी कधीच पाहिली नव्हती. या विद्यार्थ्यांकडून सरांनी लिहून पण घेतलं, या विद्यार्थ्यातील विद्यार्थी अथवा कॉलेज साहित्याच्या नुकसानीस पूर्णतः ते विद्यार्थी जबाबदार असतील, हे लिहून एक पत्र शोकेसला अडकवण्यात आलं. अखेर विद्यार्थ्यांनी ते सुद्धा काच फोडून पळवले. अशात डिसेंबरचा शेवटचा दिवस, 31 डिसेंबर, नवीन वर्ष लागणार होते. विद्यार्थीही नवीन वर्षात पदार्पण करणार होते. सर्वत्र 31 डिसेंबरचा जल्लोष चालू होता. त्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनीही फटाके उडवून नवीन वर्ष साजरे करायला चालू केलं. तसं रेक्टर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी फटाके उडवण्यासाठी बंदी घातली. सगळी मुले आपापल्या खोलीत जाऊन बसली. रेक्टर सरांचा आणि मुलांचा 36चा आकडा, त्यामध्ये नवीन काहीच नाही. मुलं ती मुलं शेवटी. एका विद्यार्थ्याने तर गेमच केला. हॉस्टेलच्या मेसमधील एक ताट घेतलं आणि मोठा ॲटम बॉम्ब ताटामध्ये धरून उडवायला चालू केले. खिडकीतून हात बाहेर काढायचा आणि दुसऱ्याने वात पेटवायची. प्लेटवरच तो ॲटम बॉम्ब फुटायचा, तर कधी हवेत भिरकावून द्यायचा. सर मात्र बाहेर येऊन डोकावून जायचे. मात्र कुठेही हॉस्टेलची मुलं त्यांना दिसत नव्हती आणि फटाके कुठे उडतात तेही समजत नव्हतं. रात्रीची वेळ, फटाका फुटला, परत रेक्टर बाहेर येणार, परत त्यांना काहीच दिसणार नाही. मग त्यांनी आपल्या सहकारी शिक्षकांना मुलांवर लक्ष ठेवायला सांगितले. आणि काय, खरंच खिडकीतून प्लेटमध्ये धरलेला फटाका पुन्हा फुटला आणि शिक्षकांनी ती रूम चेक केली तर त्या रूममधून फटाक्याचा वास आणि धूर झालेला पाहायला मिळाला. शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. त्यात त्या खोडकर विद्यार्थ्यालाही बाहेर काढलं. त्याच्या घरी फोन करण्यात आला, पण घरी फोन लागला नाही.
ती रात्र जाऊ दिली. दुसऱ्या दिवशी परत प्राचार्यांसमोर या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आले आणि हॉस्टेलमधून बाहेर निघण्यास सांगितले. तसं त्या विद्यार्थ्यांची गयावया चालू झाली. सर, मी परत असं करणार नाही, यावेळेस माफ करा. सर ऐकायला तयार नव्हते. अखेर एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या मध्यस्थीने हा सर्व प्रकार मिटला आणि त्याला पुन्हा हॉस्टेलमध्ये राहण्यास परवानगी मिळाली. त्याच्या आयुष्यातील तो शेवटचा वात्रट वागण्याचा चान्स होता. त्यानंतर तो कधीच सरांना आणि विद्यार्थ्यांनाही त्रास होईल असं वागला नाही. अखेर त्याचे कॉलेजचे दिवस संपले. तो विद्यार्थी बाहेर पडला तसा रेक्टरनेही ते विद्यार्थी गेल्यामुळे समाधान व्यक्त केलं. त्यानंतर त्या विद्यार्थ्याने पुणे या ठिकाणी एका नामांकित लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. त्याचे लॉचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने आवर्जून सांगितले, मी सरांना खूप त्रास दिला. मी असं वागायला नको होतं. आता ती चूक मला कळाली आहे आणि चुकूनही माझ्या मित्रांनो असं वागण्याचं धाडस करू नका. त्याच वेळेस मला घरी पाठवलं असतं, त्या सरांनी सर्वांना समजावून घेतलं नसतं तर आज माझं लॉचं शिक्षण पूर्ण झालं नसतं. मला माझी चूक कळाली. मी आता पण त्यांची माफी मागतो. त्यांच्यामुळे मी घडलो. आता मी चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करत आहे. हेच खरं माझ्यासाठी सर्वस्व आहे. साक्षात ईश्वर भेटल्याचं त्याला समाधान मिळालं. आता तो प्रत्येकाला सांगतो, मुलांनो शिक्षण घ्या, शिक्षकांना रिस्पेक्ट द्या. माझ्या आयुष्याचं रेक्टर सरांमुळे सोनं झालं. त्यांना पण मी कोटी कोटी सलाम करतो. तुम्ही चुकू नका. तुम्ही पण घडा पण बिघडवू नका, असा संदेश देत तो आता वकिलकीची प्रॅक्टिस करत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा.